पाटील काकांना कृषी विभागामार्फत नवीन ट्रॅक्टर घेण्याकरिता 1 लाख रुपयांचे अनुदान मिळणार होते, परंतु ते वेबसाईटवर आपली कागदपत्रे अपलोड करू शकले नाही आणि म्हणून त्यांना अनुदानही मिळाले नाही. कारण नीट समजून घेण्याकरिता व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. मागील हप्त्यात कृषी विभागामार्फत ट्रॅक्टर, रोटावेटर, कल्टिवेटर इत्यादी घटकांकरिता अनुदान घेण्यास पात्र शेतकऱ्यांची यादी जाहीर करण्यात आली. हजारो शेतकऱ्यांना कृषी उपयोगी अवजारांकरिता अनुदान मिळणार आहे. याकरिता शेतकऱ्यांना कृषी विभागाच्या महाडीबीटी या वेबसाईटवर आपली कागदपत्रे अपलोड करणे आवश्यक आहे. परंतु वेबसाईटवर लॉग इन करण्याकरिता Farmer ID असणे बंधनकारक आहे. Farmer ID नाही म्हणजे लॉग इन नाही आणि लॉग इन नाही म्हणजे कागदपत्रे अपलोड करता येणार नाही. पाटील काकांप्रमाणे बऱ्याच शेतकऱ्यांनी Farmer ID काढले नसल्यामुळे आज त्यांना कृषी विभागाच्या कोणत्याही योजनांचा लाभ घेता येणार नाही आणि अनुदानही मिळणार नाही. अजूनही तुम्ही Farmer ID काढला नसेल तर आजच आपल्या जवळील महाई सेवा केंद्रामध्ये जाऊन Farmer ID बनवून घ्या. जाताना सोबत आधार कार्ड आणि सातबारा न्यायला विसरू नका. शेतीशी संबंधित अशा अपडेट्स करिता कृषी मित्र महाराष्ट्र या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.